दर मंगळवारी दिवसभर शटडाऊन घेत कामे केली होती. पावसाळ्यात दररोज अचानक वीज पुरवठा खंडित होत असल्याने संपूर्ण खोपोली शहर रात्रभर अंधारभर राहत असल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. या गंभीर घटनेविरोधात खोपोली शहरातील सर्वपक्षीय नेते, सामाजिक संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. बुधवार दिनांक 3 जुलै रोजी वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. अंडरग्राऊंड वीज केबलसाठीचे करोडो रुपये वाया गेले आहेत. वीज वाहक तारा गंजल्या आहेत. नियमित कामे केली नसल्यामुळे सारखीच वीज पुरवठा खंडित होत आहे. अधिकारी कर्मचारी यांचे मोबाईल बंद असतात, असे अनेक प्रश्नांचा भडीमार करीत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते. खोपोली शहरातील वीज पुरवठा सुरळीत, अन्यथा 30 जुलैनंतर तीव्र आंदोलन करू, त्यानंतर होणाऱ्या परिणामाला सामोरे जावं लागेल, असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी दिला आहे. वीज अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नसल्याने सर्वांनी सभात्याग केल्यावर सभा तहकूब झाली. खोपोलीतील लोहना समाज सभागृहात सर्वपक्षीय नेते आणि वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांच्यात बैठक झाली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख, आपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभडे, शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष मनीष यादव, शिंदे गट शहर प्रमुख संदीप पाटील, शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, शेका पक्षाचे नेते कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, वंचित आघाडीचे शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, आरपीआयचे युवक अध्यक्ष रुपेश रुपते, भाजपचे शहर अध्यक्ष रमेश रेटरेकर, माजी नगरसेवक राजू गायकवाड, खोपोली व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कांतीलाल पोरवाल, शिळफाटा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजू अभाणी, राजाराम माने, रायगड अधीक्षक अभियंता संजय ठाकूर, पनवेल ग्रामीण कार्यकारी अभियंता महादेव मुंडे, उपकार्यकारी अभियंता खालापूर सतीश गडरी, उपकार्यकारी अभियंता खोपोली प्रवीण शेडगे, सहाय्यक अभियंता खालापूर यांच्यासह सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज खोपोली शहरामध्ये सर्व पक्षीय आणि सर्व संस्था आणि सर्व संघटना यांच्या वतीनं विद्युत पुरवठ्याचा जो काही प्रॉब्लेम गेले 2 महिने शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रकर्षाने जाणवला, त्या प्रॉब्लेमबाबत बैठक बोलवली होती. त्याला फार मोठा रिस्पॉन्स सगळ्या संघटना, सगळ्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी दिला. आज आपल्या जिल्ह्याचे प्रमुख ते नुकतेच जागेवर आलेले आहेत, श्री माने साहेब, उपप्रमुख ठाकूर साहेब आणि शहराचे विद्युत पुरवठ्याचे सगळे अधिकारी इथे हजर होते. त्यांना विविध प्रश्नांची जाण आपल्या सगळ्या लोकांनी दिलेली आहे आणि आपण त्यांना 30 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. येणाऱ्या 30 तारखेपर्यंत त्यांनी याचं निराकरण करावं, नाहीतर 30 तारखेनंतर कुठला तरी गंभीर निर्णय आम्ही सर्व पक्षीय मंडळी घेणार आहोत आणि त्याला मग प्रकर्षानं तोंड जाईल. दुसरा एक प्रस्ताव असा दिला आहे, जसं माने साहेबांनी त्यावेळेला 153 कोटी रुपयाची पनवेल महानगरपालिकेची अंडरग्राऊंड स्कीम केली, तशा पद्धतीची स्कीम ही खोपोली शहरासाठी ही मानेसाहेबांनी तयार करावी आणि त्या अंडरग्राऊंडच्या येणाऱ्या पैशाचा खर्च हा आम्ही सर्व पक्षीय मंडळी शासनाकडे जाऊन विद्यमान आमदार, विद्यमान खासदार यांना घेऊन, थोरवे साहेब, बारणे साहेब, तटकरे साहेब आणि सर्व राजकीय पक्षांची मंडळी यांना घेऊन आपण शासन दरबारी तो नक्की आपण घेऊ, कारण वसुलीमध्ये खोपोली एक नंबर आहे. त्यामुळे आपल्याला हा दिलासा येणाऱ्या 30 तारखेपर्यंत नक्की मिळेल असं मला वाटतं आणि त्याचं हे फलित आहे असं वाटतं. म्हणून आम्ही सगळी मंडळी त्या दृष्टीनं 30 तारखेपर्यंत थांबवण्याची भूमिका ठरवलेली आहे. नमस्कार.
आणि जो काही दुसरा फीडर या ठिकाणी, जसं आम्ही पाणी पुरवठ्यासाठी दोन फीडरची व्यवस्था नगरपालिकेसाठी आम्ही करून घेतली, तीच ग्राहकांसाठी सुद्धा दुसऱ्या फीडरची सुद्धा व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांच्या ह्याला रोषाला सामोरे जाता येणार नाही. आणि तिसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की ज्या भागातली लाईट जाईल, कंडक्टर तुटला जाईल, त्याच भागामध्ये जेवढी ओपन केली जाईल, इतर भागातला विद्युत पुरवठा हा सुरू राहील. याबद्दल आम्ही पहिला जे आंदोलन शिरपाडा या ठिकाणी केलं, त्या ठिकाणी त्यांनी नवीन जेवढी ओपन केली, त्याची सुरुवात केली, मग ते बंद चालू त्यांना करता येते आणि राहिलेला भाग सुरू ठेवता येतो. त्याच पद्धतीने जे जे भाग आहेत, मग बिहारचा भाग परिसर असेल, आमचा काटरंग मोगलचा परिसर असेल, लवठी वासनचा परिसर असेल, शेडोली चिंचोली असेल किंवा टाकळी शिरपाड्याचा परिसर असेल, हा वेगवेगळ्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी जेवढी ओपन केली तर ज्या भागात कंडक्टर तुटला, ज्या भागामध्ये लाईट फेल्युअर झाले, तर तोच भाग बंद राहील, तर मात्र खोपोली शहर हे लाईट विद्युत पुरवठा सुरू राहील. एक प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी केलं आणि ते जर त्यांनी केलं नाही, जवळजवळ त्यांना 25 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिला आहे आणि ते जर त्यांनी पूर्ण केलं नाही तर नक्कीच सर्व आमच्या संघटना असतील, सर्व पक्षाचे प्रमुख असतील, सर्व व्यापारी असतील, सर्व या ठिकाणी रोडवर उतरू या MSEBच्या विरोधामध्ये. मग आम्हाला ह्याचा फेल्युअर म्हणून आमची टाटाची लाईन जी आमच्या भागामध्ये निर्माण होते, ती टाटाची लाईन आम्ही घेण्यासाठी मात्र शासनाला भाग पाडू, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.